श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना संचलित स्वर्गीय रामकृष्ण मोरे इंग्लिश मीडियम स्कूल आयोजित शिवजयंती उत्सवानिमित्त जुन्नर येथे आयोजित कार्यक्रमात कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी भेट देऊन श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आरती करून महाराजांना मानवंदना दिली. यावेळी उपस्थित शिवभक्तांच्या हस्ते शिवज्योत प्रज्वलित करून शिवज्योत रॅली व स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांचे आकर्षक रूप साकारले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची जुने स्टँड ते शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सत्यशील शेरकर यांनी सहभाग घेऊन स्कूलचे प्रिन्सिपल, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व उपस्थित शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवकालीन साहसी खेळ असलेल्या लाठीकाठी, तलवारबाजी, बाण, भाला याची प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांनी सादर केली. याप्रसंगी सरपंच प्रदीप थोरवे, विजू अण्णा शेरकर, स्कूलचे प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.